दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या एका इसमाला Nashik शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1ने ताब्यात घेतलंय. Nashik शहराचे police आयुक्त संदीप कर्णिक आणि police उपायुक्त प्रशांत बच्छाव, गुन्हे शाखा Nashik शहर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. गुन्हे शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार भद्रकाली येथील भंगार दुकानाच्या वरील मोकळ्या जागेत नायलॉन मांजा विक्रीसाठी आणली जात असल्याची माहिती मिळताच त्यानुसार पथकाने सापळा लावून शाहरुख अमीर शहा वय 27 राहणार अजमेरी मस्जिद जुने Nashik याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून 45,000 रुपये किमतीचे नायलॉन मांजा जप्त करत त्याच्यावर पर्यावरण संरक्षण कायदा 1986 आणि इतर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हे शाखेच्या कामगिरीला सर्व स्तरावरून कौतुक केले जाते. ही कारवाई police हवालदार प्रदीप मजदे, प्रशांत मरकड, संदीप बांड, विशाल काठे, योगीराज गायकवाड आणि अन्य police अंमलदारांच्या सहकार्याने पार पडली. Nashik शहर पोलिसांची सतर्कता आणि तत्परतेमुळे पर्यावरण संरक्षण आणि कायद्याचे पालन सुनिश्चित होईल हे मात्र निश्चित. दक्ष न्यूज प्रतिनिधी, Nashik.